आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. एकनाथ शिंदेंकडून महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आढावा. कोणतेही हेवेदावे ठेवू नका, सहकारी म्हणून काम करा, शिंदेंच्या कार्यकर्त्यांना सूचना. मतदार यादीवरती बारकाईनं काम करा, अशाही सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप विरोधकांमधील बड्या नेत्यांना दारं खुली करणार. नवी मुंबई, ठाणे, वसई विरार, सिंधुदुर्गमध्ये भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग होण्याची शक्यता आहे. पालघरच्या डहाणू विधानसभा क्षेत्रामध्ये शिंदे सेनेत शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश. शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आणि जिल्हाप्रमुख कुंदन संख्ये यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. काही लोकांना आपलं नाव घेतल्याशिवाय जेवणही जात नाही, ही त्यांची अडचण आहे. भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांचं नाव न घेता आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावरती निशाणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्लीच्या दौऱ्यावर. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची दिल्लीमध्ये आज महत्त्वाची बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचं आयोजन. Operation blue star ही मोठी चूक होती आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना आपल्या जीवाची मोठी किंमत चुकवावी लागली. Congress चे ज्येष्ठ नेते P chidambaram यांचं वक्तव्य. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना हुसकावण्यासाठी लष्करी कारवाई करणं हे चुकीचं होतं, चिदंबरम यांचं विधान. चिदंबरम यांची काही वक्तव्य ही भाजपकडून येत असल्यासारखी आहेत, खासदार Sanjay raut यांची टीका. आमदार Sangram jagtap यांना राष्ट्रवादी Congress पक्षाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही नोटीस बजावली. सातत्यानं होणाऱ्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे पक्षाच्या शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला छेद दिला जात असल्याचा नोटिशीमध्ये उल्लेख आहे. नुसत्या नोटिसा देऊन काहीही होणार नाही. जो व्यक्ती Maharashtra च्या संविधान विरोधामध्ये काम करतो अशा व्यक्तीवरती स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे, Supriya suleंची मागणी. सगळ्या गुंडांसोबत सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे काय, सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांचा सवाल. राजकारणामध्ये सगळ्यांनाच गुंड लागतात, हे राजकारणाचं चित्र बदलण्याची गरज असल्याचं दमानिया यांचं वक्तव्य. एसटी कर्मचाऱ्यांचं उद्या आंदोलन आहे. एसटी कर्मचाऱ्यांची थकीत 4000 कोटींची देणी दिली जावीत यासाठी कामगार संघटना कृती समितीसोबत अन्य दोन संघटनांकडून आंदोलनाचा पवित्रा. दिवाळी सुट्टीच्या हंगामामधील गर्दी लक्षात घेता पश्चिम रेल्वेनं 130 आणि मध्य रेल्वेची 12 विशेष एक्सप्रेस फेऱ्या चालवण्याची घोषणा. यापूर्वी 1000 पेक्षा अधिक फेऱ्यांचं नियोजन झालं असून आता आणखी 142 फेऱ्यांची भर पडेल. शिवसेनेमध्ये आता असणार शिवदूत. मुंबईमधील प्रत्येक यादी भागावरती असणार शिवदूत. प्रत्येकाच्या घरी जाऊन शिवसेनेचे शिवदूत हे नागरिकांसोबत संवाद साधतील. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी शाखा प्रमुखांना या संदर्भातल्या सूचना केल्या.
जोगेश्वरीमध्ये सिमेंटची वीट डोक्यामध्ये पडून मृत्यू झालेल्या मुलीला न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आला. नागरिकांकडून बिल्डरच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये आता 35% जागा खुले ठेवणे विकासकांवरती बंधनकारक. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही योजनेला मंजुरी देऊ नये, तसंच अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करण्याचा राज्य सरकारचा निर्णय.